जय गोमाता. आपण आता देऊळगाव राजा या ठिकाणी अ, शेडनेट या प्लॉटवरती आहोत का ज्या शेडनेट या प्लॉटवरती शिमला मिरचीचं उत्पादन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आता आपण या शिमला मिरची या उत्पादनाविषयी सरांकडनं श- आपण जाणून घेऊयात. हे आपले एरिया मॅनेजर सर आहेत का जे ज्यांच्यामार्फत स- संपूर्ण महाराष्ट्रभर हे शेडनेट वगैरे प्लांट दिले जातात शेतकऱ्यांना. तर आपण सरांकडनं थोडीशी आता याविषयी डिटेल्स माहिती घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार
तर कृपया आमच्या शेतकऱ्यांना ही माहिती द्यावी आपण जरा.
सर, हा प्लॉट जो आहे ढोबळी मिरचीचा म्हणजे शिमला मिरचीचा प्लॉट आहे आणि याची ह्या साय याची साईज पण सुद्धा तुम्ही बघू शकता या मिरचीची की याची साईज जवळपास तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत याचं वजन सुकल्यानंतरही भरू शकतं. आणि हा आता हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे. त्याच्या अगोदरची प्रोसेस पूर्ण कंप्लीट झालेली आहे, याचं पोलन पूर्ण झालेलं आहे, याची बांधणूक पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण स- चांगल्या प्रकारे ह्या शेतकऱ्यांनी याचा व्यवस्थित नियोजन केलेलं आहे, जेणेकरून दोन सरींमधलं अंतर, त्यानंतर त्याच्यावरची मल्चिंग पेपर आथरून सुद्धा त्या प्लॉटचं नियोजन झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे याच्यावरची फवारणी जी असते ती एक वेळे वेळेच्या आत केली गेली पाहिजे, तो त्याच वेळेस त्याची लागत पूर्ण चांगली होते आणि त्याचं संगोपन चांगलं होतं. त्याचं एक व्यवस्थित नियोजन जर आत शेतकऱ्यांनी केलं तर एक दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये बी सुद्धा लाख दोन लाख रुपयाचं उत्पन्न घेणं शक्य होतं.
खूप छान सर. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, कृपया अ, थोडंसं या साईडला बघा, अगदी झाडाची पानं कमी आहेत परंतु या ठिकाणी भरगच्च असं झाड अगदी फळाने अगदी भरगच्च भरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे फळाची साईज, ही साईज फार महत्त्वाची आहे या ठिकाणी, की जेणेकरून भरघोस उत्पादन या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. अगदी झाडाची उंची बघू शकतो आपण, झाडाचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, त्याच्यानंतर इथं मल्चिंग पेपर कशा पद्धतीने अंथरलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे जे दोन्ही साईडनं तारेचं जे काही अ, ताण दिलेलं आहे आणि त्या तारेला हे झाडांची अगदी याला हँगिंग केलेलं आहे, म्हणजे बांधलेलं आहे का जेणेकरून झाड या फळाच्या वजनाने खाली जाऊ नये, असं अगदी सुंदर असं व्यवस्थापन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना, नगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, याही शेतकऱ्यांना आता आपण याविषयीचे डिटेल माहिती देऊन तिकडे आपण हा प्रकल्प सुरू करत आहोत आणि सरांचंही आम्हाला तिकडे मार्गदर्शन नक्की लाभणार आहे. तर आपल्या बोर्डे मॅडम या सर इकडे, आपल्या बोर्डे मॅडम आणि बोर्डे सर यांच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्येही आता हे चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना अ, माहिती देऊन आपण हा उपक्रम सुरू करत आहोत. तर खूप खूप धन्यवाद सर, आम्हाला याविषयी माहिती दिली. सर्व.